संभाजीनगर जिल्ह्यातील ग्रामीण भागातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. गावातील प्रतिष्ठित पाटील दाम्पत्याने एकाच दिवशी जीवन संपवल्याने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. मृतांमध्ये पती सदानंद पाटील वय पंचावन्न व पत्नी ज्योती पाटील वय पन्नास यांचा समावेश आहे. गावातील शेतजमीन, बँक कर्ज आणि काही खाजगी सावकारांचे दडपण या सर्वांच्या भोवऱ्यात अडकून त्यांनी हा टोकाचा निर्णय घेतल्याची प्राथमिक माहिती पोलिसांनी दिली. शनिवारी सकाळी गावातील शेतातील विहिरीजवळ दोघांचे मृतदेह आढळून आले. गावकऱ्यांनी ही माहिती पोलिसांना दिली. तात्काळ पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि पंचनामा सुरू केला. गावात पाटील दाम्पत्य मानाचे होते. कोट्यवधीची शेती, घर, शेतीसाठी घेतलेले कर्ज व नातेवाईकांसोबतचे वाद या सगळ्यांमुळे ते गेल्या काही दिवसांपासून तणावाखाली होते. पोलीस तपासात असे समोर आले आहे की, काही दिवसांपूर्वी त्यांनी कर्जफेडीसाठी शेतीचा मोठा हिस्सा विक्रीस काढला होता. मात्र जमिनीच्या खरेदीदारांसोबत व्यवहारात अडथळे आले. त्यातच खाजगी सावकारांकडून येणारे फोन, धमक्या आणि पैशाचा तगादा यामुळे मानसिक तणाव अधिक वाढला. शेवटी हताश होऊन सदानंद यांनी ज्योती जीवन संपवले. ही बातमी समाजात संपूर्ण गावावर शोककळा पसरली. पाटील साहेब हे गावासाठी नेहमी पुढाकार घेणारे, मदतीला धावणारे होते. ज्यांनी इतरांना आधार दिला, त्यांनी स्वतःचं आयुष्य संपवलं, हे आम्हाला कधीच पटणार नाही, अशा भावना गावकऱ्यांनी व्यक्त केल्या. ज्योती पाटील या महिलांनी गावातील महिला बचत गट सक्रिय सहभाग नोंदवला होता. त्यांच्या मृत्यूने महिला वर्गही हळहळ करत आहे. स्थानिक पोलीस ठाण्याचे निरीक्षक यांनी सांगितले की, आम्हाला घटनास्थळी कोणताही सुसाईड नोट मिळालेली नाही. मात्र आर्थिक ताणतणावात ही प्राथमिक कारण असल्याचं दिसून येतंय. प्रकरणाची सखोल चौकशी केली जाईल. गावकरी व नातेवाईकांनी शासनाकडे मागणी केली आहे की पाटील दाम्पत्याच्या कुटुंबाला तातडीने आर्थिक मदत द्यावी. शेतकरी कर्जमाफी आणि सावकारी कायद्याची कठोर अंमलबजावणी व्हावी.
संभाजीनगरात घडलेल्या या दुर्दैवी घटनेने पुन्हा एकदा शेतकऱ्यांच्या आत्महत्येचा प्रश्न डोकं वर काढला आहे. शेती असूनही कर्जाच्या विळख्यात अडकलेले शेतकरी आपलं आयुष्य संपवत आहेत. पाटील दाम्पत्याच्या मृत्यूने केवळ एक घरच उद्ध्वस्त झालं नाही, तर संपूर्ण गाव हादरून गेलं आहे. सतानंद आणि ज्योती पाटील यांनी आपलं आयुष्य संपवलं, पण त्यांच्या कहाणीतून एक गंभीर संदेश प्रत्येक शेतकरी आणि शासनासाठी उरतो. आर्थिक ताणतणावात सावकारी आणि निर्वाह आधार नसल्यास कोणालाही या वेदनादायक निर्णय घ्यावा लागू शकतो. गावकऱ्यांचे अश्रू, शेतकरी कुटुंबियांचे दुःख आणि पाटील दाम्पत्याची कथा ही आपल्यासाठी एक जागरूकतेची घंटा आहे. संभाजीनगर हादरलं, पण या दुःखातून शहाणपण आणि सहानुभूतीची शिकवण घेण्याची वेळ आली आहे.